नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांच्या प्रचारार्थ अंतिम टप्प्यात महारॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या महिनाभरापासून प्रचार दौरा, संवाद बैठक, वरिष्ठ नेत्यांच्या जाहीर सभांच्या माध्यमातून सुधाकर बडगुजर यांनी प्रचारात झंझावात निर्माण केलाय. त्यामुळे पश्चिम विधानसभा मतदारसंघात यंदा अंधकार दूर करण्यासाठी विकासाची मसाल पेटणार असा आत्मविश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. सुधाकर बडगुजर यांनी जुने सिडको परिसरात प्रचाराची महारॅली काढत संपूर्ण परिसर भगवामय केला आहे. सिडकोच्या भाजी मार्केट येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर राणा प्रताप चौक, दत्त चौक, विजयनगर, मोरवाडी गाव, उत्तमनगर, मर्चंट बँक, पवननगर, कालभैरव चौक, सावतानगर, हनुमान मंदिर, नाईकमळा, पाटीलनगर चौक मार्गे त्रिमूर्ती चौक आणि दत्त मंदिर चौकात या महारॅलीची सांगता झाली. या महारॅलीमध्ये पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी, संजय राऊत, सुधाकर बडगुजर यांचे पोस्टर्स लक्षवेधी ठरले.
प्रिय मतदार बंधू भगिनी, गेल्या काही दिवसापासून मी प्रत्येकाला भेटण्याचा प्रयत्न करत आहे, पण अनावधानाने वेळेअभावी जर आपली भेट झाली नसेल तर सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो. सत्ताधाऱ्यांनी पसरवलेला अंधकार दूर करण्यासाठी आता आपल्याला हाती क्रांतीची ही मशाल घ्यावीच लागेल. म्हणूनच आपण सर्वांनी येत्या 20 नोव्हेंबर रोजी अनुक्रम नंबर 2 मशाल चिन्हासमोर बटन दाबून मला विजयी होण्यासाठी आशीर्वाद द्यावे ही नम्र विनंती.
महायुतीच्या सरकारचा वीट आलेला आहे, म्हणून महाविकास आघाडीच्या जी काही ध्येय आहे, धोरणं आहे, त्या धोरणाची सत्यता नागरिकांना आता पटली. लाडकी बहीण योजना ही फसवी आहे. एका हाताने द्यायचं आणि एका हाताने काढून घ्यायचं असं काम या सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे. तेलाचे भाव किती वाढले, शेंगदाण्याचे भाव किती वाढले, गॅस किती महाग झाला, पेट्रोल किती महाग झालं.
बडगुजर यांच्या प्रचार रॅलीमध्ये लाखो लोक, लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, मोठ्या संख्येने आज या रॅलीमध्ये सामील झालेले आहे. आणि म्हणून होणाऱ्या या 20 तारखेला आदरणीय सुधाभाऊ बडगुजर यांची निशाणी मशाल अनुक्रम नंबर 2 त्याच्यावर बटन दाबून आपण प्रचंड मताने विजयी करावे असे या ठिकाणी मी आवाहन करतो.
नाना महाले, कामगार नेते DL Karad, Subhash Gaydhani, Laxman Jaybhave. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे नाना महाले, माजी नगरसेवक लक्ष्मण जायभावे, देवानंद बिरारी, अजिम सय्यद, बाळा दराडे, सुभाष गायधनी, राजेंद्र नानकर, विष्णू पवार, बाळा दराडे, हर्ष बडगुजर, साधना मटाले, सुभाष देवरे, डीजी सूर्यवंशी, सचिन राणे, पवन मटाले यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Disha News bureau, Nashik.